राज्यातल्या महिलांसाठी महत्त्वाची ठरलेली लाडकी बहीण योजनेबाबत एक धक्कादायक माहिती समोर आली असून लाडकी बहीण योजनेत अपात्र महिलांसह आता पुरुषांनीही योजनेचा लाभ घेतल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे यामध्ये मोठा गैरप्रकार झाल्याचे दिसून आले. यामध्ये तब्बल 14,000हून अधिक पुरुषांनी 21.44 कोटी रुपये देण्यात आले. या योजनेत अपात्र लाभार्थ्यांकडून मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाला आहे. या प्रकरणी आता छाननी सुरू आहे. हे सगळं झालं कसं असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. ऑगस्ट 2024 पासून ही योजना सुरू झाली. योजनेत लाभार्थ्यांची छाननी करताना हा प्रकार उघडकीस आला. सार्वजनिक वितरण प्रणालीतील डेटा तपासल्यानंतर आणखी धक्कादायक गोष्टीही समोर आल्या आहेत. त्यामुळे या योजनेत मोठा घोटाळा झाल्याचे आता उघड आले. याबाबत सखोल चौकशी करण्यात आली अशी मागणी होती. यामध्ये 2,36,014 लाभार्थ्यांच्या नावांमध्ये संशय आहे. ते पुरुष असून त्यांनी महिलांच्या नावाने लाभ घेतला असावा असा संशय आहे. ज्याने 14,298 पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला आणि त्यांना दरमहा मिळणारा 1500 रुपयेचं मानधन आता बंद करण्यात आलं आहे. याबाबत सध्या तपास सुरू आहे. योजनेत झालेल्या घोटाळ्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित राहिले आहेत. महिलांच्या योजनेतून पुरुषांनी अर्ज करून पैसे कसे मिळवले हे शोधण्यासाठी आता कागदपत्रांची छाननी सुरू आहे. या प्रकरणामुळे मात्र सगळेच हादरले आहेत. यामध्ये पारदर्शकता नसल्याचं चित्र दिसून आलं आहे.